आमचे जय भुलेश्वर क्रीडा महिला मंडळ यांनी आपली सलामी दिलेली आहे. सन्माननीय या क्षेत्राचे लाडके आमदार आणि आमचे मार्गदर्शक असे सन्माननीय समीर भाऊ मेघे यांचं बॅनर झळकवून ते या ठिकाणी आपल्याला सलामी देत आहेत. यानंतर जय श्रीराम महिला मंडळ जय भुलेश्वर क्रीडा महिला मंडळ नागपूर. त्यानंतर जय श्रीराम महिला मंडळ सोनगरी. जय मा काली महिला मंडळ नागपूर. जय भोलेश्वर क्रीडा मंडळ नागपूर. जय मा काली मंडळ नागपूर.
डीजे वाले भैया, म्युझिक.
शीतला माता मंडळ भंडारा.
म्युझिक लावा, म्युझिक, म्युझिक.
जय भोलेश्वर क्रीडा मंडळ महिला, जय भोलेश्वर महिला क्रीडा मंडळ यांनी लवकरात लवकर दहीहंडीसाठी तयार व्हावं. त्यानंतर श्रीराम, त्यानंतर श्रीराम महिला मंडळ सोनझरी 2 नंबर यांनी तयार राहावं. जय मा काली महिला मंडळ नागपूर.
नमस्कार, मी सोपान बेताल, जननायक आवाज, पाच महाराष्ट्र न्यूज, हिंगणा, नागपूर, महाराष्ट्र. आज आपण वानाडोंगरी या शहरामध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत आणि ह्या ठिकाणी भव्य, हे बघा, मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, भव्य आकर्षण दहीहंडी सोहळा आणि ही सर्व टीम आहे नगर परिषद वानाडोंगरी येथील या जय जवान जय किसान सेवा सहकारी संस्थेच्या माध्यमातून मागील 5 वर्षापासून हे कार्यक्रम, या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येते. यावर्षी सुद्धा या कार्यक्रमाचं आयोजन यांचे जे मुख्य आहे आबा नितीन उर्फजी काळे आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी हे सातत्याने एक सुंदर असं आयोजन या ठिकाणी करण्यात येते. आणि आज या आयोजनामध्ये नेमकं यावर्षी काय आहे, आपण 2 मिनिटात त्यांच्याकडनं जाणूया. आबा भाऊ, आपण आज या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये आपण हे जे मोठं आयोजन या ठिकाणी आपण हमेशा करीत राहता, यावर्षी या आयोजनाच्या मागचा आपला नेमका उद्देश काय आहे?
यावर्षी आपला महिला सशक्तीकरणाचा उद्देश आहे की लोकांना जागृत करणे, महिलांचा मान सन्मान करणे, महिलांवर जे अत्याचार होत आहेत त्याच्याबद्दल आपण सगळ्यांनी काळजी करायला पाहिजे, त्यांना सहानुभूती द्यायला पाहिजे, त्यांना नेहमी प्रोत्साहन करायला पाहिजे, त्यांच्या पाठीशी उभं राहून खंबीरपणे त्यांना जे आज अत्याचार होत आहेत त्याच्यावर आपण कुठेतरी आळा घालायला पाहिजे, अशी आपली अपेक्षा आहे.
निश्चितच या ठिकाणी या दहीहंडीचा हा जल्लोष आता लवकरच सुरू होणार आहे आणि या क्षेत्राचे विकासपुरुष लाडके आमदार लवकरच या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. आणि हे बघा, मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो, हे सर्व आबाभाऊचे हे टीम आहे, या ठिकाणी सर्व तैनात झालेली आहे. आणि हे बघा, ही समोर मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, ही आहे दहीहंडी, या ठिकाणी सर्व तैनात झालेले आहे. ॲम्ब्युलन्स सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, पोलिसांचा सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त आहे. आणि पहिलं प्राईज या ठिकाणी 2,22,222 आणि द्वितीय प्राईज आहे 1,11,111 रुपयांचं या ठिकाणी या आयोजन समितीने ठेवले आहे. लवकरच ही दहीहंडी सुरुवात होणार आहे आणि मोठा मोठा या ठिकाणी जल्लोष लवकरच या ठिकाणी आपला दहीहंडीचा जल्लोष आपण बघणार आहे. मी सोपान बेताल, जननायक आवाज, हिंगणा, नागपूर, महाराष्ट्र.